तरी आता किती महिन्यात झाला आपल्याला बोलले?
तीन महिन्याचं झालं.
तीन महिने झाला. किती कॅरेट निघाले असेल आतापर्यंत?
अं, तीनशे कॅरेट निघाले.
तीनशे कॅरेट निघाले. आणि सरासरी रेट काय मिळाला?
अडीचशे तीनशे.
म्हणजे तीनशे रुपये रेट मिळाला.
तीनशे हां.
आता जर बघितलं तर लोकांचे प्लॉट सुकून गेले, बरोबर ना?
हो.
किंवा तोडे स्टॉप होऊन गेले.
हो.
या वर्षी आपल्याला अशी काय समस्या?
नाही.
काहीच नाही जाणवलं.
काहीच नाही. म्हणजे तुम्ही समाधानी का आज?
हो.
समाधानी, खूप समाधानी.
किडीचं प्रमाण कमी आहे.
बर.
थ्रिप्स कमी आहे.
अच्छा, दरवर्षी काय काय समस्या यायच्या काकू?
दरवर्षी अं, हे दांडी रोग जास्त येतो, दांडी करप्या, सुकवा.
हा बरोबर, बुरशी लागायची.
दावणी बुरी सगळंच आहे त्याला.
सगळंच यायचं दरवर्षी.
हां.
अच्छा, आणि या वर्षी काहीच तशी समस्या जाणवली नाही?
नाही, भर भरपूर फरक आहे. म्हणजे अं, असं म्हणता येईल का जमीन आसमानाचाच.
<laughs> जमीन आसमानचा फरक आहे.
हां. हां.
विषमुक्त शेती झाली.
आज विषमुक्त शेती झाली, म्हणजे आता टिकवण क्षमता वाढली का या फुलांची?
हां. हो.
भरपूर भरपूर. एवढा पाऊस चालू आहे, पावसामध्ये ना
आता अजून नवरात्री काढून
हा.
एवढं फुल टिकलंय म्हणजे अजून काहीच नाही.
आणि दीपावलीला राहतो का काय याचं हे, कारण त्याचे शेंडे आणि आम्ही ना फक्त इथून मागे जे झेंडू केले ना ते एकच महिन्यात उलगायचे, एक महिन्यात पूर्ण.
हा. हा. काय बोलताय?
हां, दसऱ्याला जर चालू केलं तर दीपावली झाली का संपलं त्याचं हे.
होय.
हां, डायरेक्ट हे होऊन जायचं.
संपलं डायरेक्ट. आणि या वर्षी
या वर्षी नाही अजून, मी तर म्हणते दीपावलीपर्यंत टिकतो काय हा प्लॉट.
<laughs> म्हणजे तोडे पण वाढले आणि
हम्म.
तोडे पण वाढले, टिकवण पण
टिकवण क्षमता पण वाढली.
वाढ भरपूर चांगला वाढला.
वाढले, उंची.
फुटवा बघा तुम्ही किती जबरदस्त फुटवा. आज तीन साडेतीन महिन्याचा प्लॉट झाला आहे, त्या मानाने काहीच प्रॉब्लेम नाही अजून आम्हाला. आणि दोन दोऱ्या लावून आता तिसऱ्या दोरी होय आबा, तिसऱ्या दोरी होय.
तिसऱ्या दोरीवर आहे.
मध्ये शिराय जागा नाही. चार फूट अंतर आहे मध्ये, चार फूट अंतर आहे, तर चार फुटाच्या अंतर असूनही बी मध्ये शिराय जागा नाही बघा.
मध्ये जागजागी बांधून घेतले आम्ही.
अच्छा, म्हणजे उत्पादनामध्ये थोडक्यात वाढ झाली या वर्षी.
वाढे.
काय वापरलं पाहिजे का ऑर्गॅनिक कार्बन वगैरे शेतकऱ्यांनी?
मग वापर केला पाहिजे.
वापरलंच पाहिजे, वापरलं पाहिजे शेतकऱ्यांनी, हे जरूर वापरलं पाहिजे. विषमुक्त शेती केली पाहिजे.
आता तुम्ही दोघं जोडी मिळून शेती करता, बरोबर ना?
हो,
हो.
अं, किती वर्षापासून तरी शेती करता आपण दोघं?
आम्ही पाच सहा वर्षापासून करायला.
साधारणतः फुलशेती पाच सहा वर्षापासून करतो.
पाच सहा
हां,
हा, म्हणजे तीन वर्ष झाले फुल शेतीला.
वर्षापासून करायची.
फुलशेती करायला.
हम्म.
अं, पहिले पारंपरिक अं, आम्ही एक
हे कोबी फ्लावर वगैरे करायचे.
कोबी फ्लावर वगैरे करायची का?
हं.
अच्छा, काय काय समस्या आहेत रासायनिक वर?
खूप समस्या आहे, खूप समस्या आहे. काय
रोग जास्त प्रमाणात अटॅक करतो.
अच्छा,
तुम्ही किती भारी भारी मारा औषध, काहीच उपयोग नाही त्याच्यावर, काहीच उपयोग नाही.
काहीच उपयोग नाही. अच्छा, आता ह्या वर्षी तुमचा फवारणीचा खर्च कमी झाला का?
कमी.
खूप कमी झाला, खूप कमी झाला.
तरी किती टक्के खर्चामध्ये बचत झाली?
असं समजा का तुमचे अं, वीस वीस ते पंचवीस टक्के आलोय आम्ही आता.
आता सरासरी स्प्रे किती दिवसाला होतो झेंडूला?
झेंडूला आम्ही हेच मारतो आपल्याला आठ दिवसाला.
अच्छा, आता वरतून स्प्रे मध्ये तुम्ही काय काय वापरले?
आपलं हे गिड seed Crop
Green shield, crop shield.
हं.
अच्छा, म्हणजे वरतून सर्व शेड्यूल नुसार वापरले.
शेड्यूलनुसार.
शेड्यूलनुसार.
अच्छा, आणि मातीमध्ये काय फरक जाणवलं का यावर्षी?
हा, माती खूप भुसभुशीत झाली, चांगली झाली आणि शिदडांचं प्रमाण वाढलंय.
हा, म्हणजे गांडूळ पण वाढली.
गांडूळ.
अच्छा, वापरलं पाहिजे हे तंत्रज्ञान?
हो, वापरलं पाहिजे.
हो, वापरलं पाहिजे.
आज जर बघितलं तर आता काकू तुम्ही पण शेती बघता बरोबर ना? आज तुम्हाला असा आनंद वाटतो का, समाधानी वाटतं का?
हो.
का काहीतरी करतोय आपण चांगलं बा,
करतोय काहीतरी, केलं पाहिजे.
केलं पाहिजे.
केलं पाहिजे.
भावाचं जाऊ दे काही असो, पण हे माल कमावलाय ना जो
हे डबल हा बेड आहे ना, पहिला बी झेंडू काढेल आम्ही उन्हाळ्याचा.
हा बर,
त्याच झेंडूवर, त्याच बेडवर परत डबल झेंडू लावले आम्ही.
म्हणजे झेंडूवर झेंडू लावलाय.
हां, डबल लावेल.
झेंडू.
आणि म्हणजे जेव्हा झेंडू लावायचे अगोदर त्यावेळेस प्लॉट स्टॉप होऊन जायचा का लगेच?
हां. हो.
म्हणजे तोडे वगैरे निघत नव्हते.
तोडे ना भर एवढे नव्हते निघत.
आता तुम्हाला थकवले एवढे तोडे निघाले.
हो, म्हणजे ना थ्रिप्स वगैरे, थ्रिप्स ते आपल्याला काय म्हणता येईल,
हम्म.
माइट्स,
माहीत.
माइट्स ते जास्त यायचं, तसं याचं प्रमाण कमी आहे.
म्हणजे आता तो रोग वगैरे थांबलेले झाले.
थांबले.
मग आता हा किती दिवस चालेल अजून प्लॉट?
हा दिवाळीपर्यंत चालाय पाहिजे.
दीपावलीपर्यंत चालेल अशी अपेक्षा आहे.
अपेक्षा आहे.
हं.
म्हणजे शाश्वत शेती होती का हे वापरल्यानंतर ऑर्गॅनिक कार्बन?
हो, होती ना.
आजपर्यंत तुम्ही भरपूर लिक्विड वॉटर सोल्युबल वापरलं असेल ना,
हो, खूप भरपूर.
भरपूर.
तरी प्रमाण नसेल एवढं वापरलं असेल.
हो, माहीत नाव नावं लक्षात नाही एवढ्यांची.
आताही बी पाच एक हजाराची घरात पडेल आमच्याकडे, तसेच ठेवलेले ते वाप औषध पहिले जे घेतले ते पाच सहा हजाराचे असेच घरात पडलेले पडलेले
काय बोलता? हा, पडेल वापरत नाही आता तुम्ही.
नाही.
वापरत नाही आम्ही, वापरत
काय फरक आहे ऑर्गॅनिक कार्बन आणि बाकी लिक्विड मध्ये?
नाही. खूप फरक फरक आहे.
मुळीची क्षमता वाढते याच्यामध्ये.
अच्छा, म्हणजे थोडक्यात शेती सोपी होते.
सोपी होते.
काकू किती क्षेत्र आहे झेंडूचं?
चौदा गुंठे.
चौदा गुंठे का? अच्छा, किती काड्या आहे टोटल?
टोटल सव्वीसशे काडी.
सव्वीसशे काडी का? अच्छा, व्हरायटी कोणती?
आंबर.
अंबर.
कोणती आहे?
अंबर.
आंबर. अच्छा, आता किती दिवसाचा प्लॉट आहे हा?
हा, सतरा अडीच तीन महिन्याचा प्लॉट झाला.
तीन महिन्याचा प्लॉट आहे.
हं.
पण आपण जर मागं बघितलं तर असं वाटत नाही का तीन महिन्याचा प्लॉट आहे.
नाही वाटत.
असं काय वापरलंय वर्षी तुम्ही?
ऑर्गॅनिक कार्बन वापरलं,
बर, अजून ती बॅग वापरली ना ग्रीन लाईफची?
बॅग वापरली, Green life, green life, green life.
Green life. अच्छा, ऑर्गॅनिक कार्बन किती लिटर गेला असेल आतापर्यंत याला? पाच लिटर गेला असेल ना?
तीन
पाच लिटर गेलं.
पाच लिटर गेलं का? अच्छा, या वर्षी काय बदल जाणवला म्हणजे दरवर्षीप्रमाणे?
वी- अं, फुटवे चांगले निघाले.
फुटवे चांगले, कळीचं प्रमाण चांगलं आहे आणि मालाची साईज चांगली, क्वालिटी बी चांगली.
हा बर, क्वालिटी पण चांगली.
हां.
चालेल चालेल. टोटल शेती किती आहे आपल्याला?
आम्हाला अडीच बिघे शेती आहे.
हं.
अडीच बिघे का?
हं.
अच्छा, आता गुलाब पण तुमचा स्ट्रेस मध्ये होता बरोबर ना?
हो.
हा, गुलाब बी खूप सुंदर झाला.
गुलाब पण रिकवर होऊ राहिला आता.
हो, हो, राहील.
चालेल चालेल. पुन्हा एकदा आपलं नाव सांगा.
रामनाथ बैरू पोरजे, वडनेर तुम्हाला,
अच्छा, जिल्हा नाशिक.
तालुका जिल्हा नाशिक.
जिल्हा नाशिक.
काकू आपलं पण सांगा.
वर्षा रामनाथ पोरजे.
चालेल चालेल, धन्यवाद.